रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या आपल्या मानकरी आहेत श्रीमती संगीता सतीश पराडकर, म्हणजेच पूर्वाश्रमीच्या उषा मोरेश्वर तांबे. संगीताताईंचा जन्म 13 जुलै 1961 साली चिपळूण तालुक्यातील मिरवणे या गावात झाला. कोकणातील मिरवणे हे अत्यंत छोटं खेडेगाव, त्यामुळे वीज, बस सेवा अशा प्राथमिक सुविधा देखील तिथे नव्हत्या. संगीताताईंचे बालपण 14 भावंडांमध्ये अत्यंत हालाखीच्या आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेले. तरी घरात कायम शिस्तीचे वातावरण होते. मोठे कुटुंब असल्याकारणाने लहान वयातच घरातील आणि इतर कामे त्यांनी केली. गाई, शेळ्या, कुत्री, मांजरी अशा पाळीव प्राण्यांमध्ये त्यांचे बालपण गेले असल्यामुळे त्यांना प्राण्यांची प्रचंड आवड आहे. संगीताताईंचा विवाह 28 फेब्रुवारी 1978 रोजी श्री सतीश मनोहर पराडकर यांच्याशी झाला. त्यांचे सासर सातारा येथील आहे. त्यांचे यजमान MSCB इथून डेप्युटी इंजिनियर म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांना एक मुलगी, मुलगा, नातवंड असून त्यांची मुले, सुना, जावई उच्च विभूषित असून आपापल्या क्षेत्रात उत्तम कार्य करतायत. संगीताताई लग्नाच्या वेळी 12वीपर्यंत शिकलेल्या होत्या. त्यांच्या यजमानांनी त्यांना लग्नानंतर BA पर्यंत शिकवलं. या व्यतिरिक्त संगीताताई यांनी योगशास्त्राचे शिक्षण योगविद्याधामचे मंडलिक गुरुजी यांच्याकडून घेतले आहे. आवड म्हणून त्यांनी भरतकाम, विणकाम, बेबी सिटिंग अशीही कामे केली आहेतच. शिवाय मैत्रिणीला गरज म्हणून 2 वर्ष डब्बासुद्धा दिलाय. माणसं जमवणं, प्रसंगी त्यांना मदत करणं, देवपूजा करणं हे त्यांचे छंद आहेत. त्यांची मुख्य आवड ही भजनाची आहे. म्हणूनच 2009 साली त्यांनी कृपा सिंधू नावाने भजनी मंडळ स्थापन केले. आज हे भजनी मंडळ खारघर आणि नवी मुंबईमध्ये नावारूपाला आलेले आहे. मंगळागौरीचे खेळ खेळण्यात देखील संगीताताईंचा हातखंडा आहे. आपल्या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या मंगळागौर खेळात देखील त्या नेहमीच उत्साहाने भाग घेतात. यजमानांच्या कामानिमित्ताने विविध ठिकाणी बदली होत असताना, वेगवेगळ्या शहरात राहत असताना संगीताताईंनी खूप काही गोष्टी शिकून आत्मसात केल्या. त्यातीलच एक म्हणजे अभिनय. नाशिक इथे वास्तव्यास असताना त्यांनी नाटकात कामं केली आहेत. तसेच त्यांच्या पथनाट्याचा समूह सातारा येथे राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धेकरता देखील गेला होता. संगीताताईंबद्दल विशेष सांगण्याची बाब म्हणजे त्या पौरोहित्यही करतात.
आणि त्याद्वारे मिळणारी दक्षिणा त्या समाजाकरता दान करतात. तसेच मुख्यत्वाने शिक्षणासाठी गरिबांना मदतही त्या करतात. आत्तापर्यंत 2 गरीब मुलांना शिक्षणाकरिता मदत करून त्यांना त्यांच्या पायावर उभे राहण्यास मदत केली आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेकरता देखील त्या काम करतात. वनवासी कल्याण आश्रमाकरता देखील त्या मदत करत असतात. चाफळ येथे कोटी रामनाम जपाचा संकल्प त्यांनी केला होता आणि त्याच्या संपूर्तीकरता त्या तिथे गेल्या होत्या. अडचणीच्या वेळी हाक दिल्यावर मदतीला धावून जाणे हा संगीताताईंचा विशेष गुण आहे. देवांनी दिलेली बुद्धी वापरायची, निरीक्षणातून शिकून मोठं व्हायचं, ही त्यांच्या आईची शिकवण त्यांनी कायम लक्षात ठेवून मनात कुठलाही न्यूनगंड न बाळगता ज्ञानलालसा स्वतःत कायम ठेवली. शिवाय लग्नानंतरही संधी मिळेल तेव्हा संगीताताईंनी सतत शिकत राहण्याची वृत्ती ठेवून आत्मोन्नती केली. एक जबाबदार नागरिक म्हणून स्वतःला घडवणं आणि त्यायोगे येणारी समाजोपयोगी कामे करणं हे त्यांचे महत्त्वाचे कार्य आहे. आपल्या हातून कायमच सामाजिक काम होत राहावे आणि आपण सतत दुसऱ्याला निस्वार्थीपणे मदतीस उभे राहावे हेच ध्येय ठेवून संगीताताई जीवन प्रवास करीत आहेत. अशा हरहुन्नरी, सतत हसमुख, आत्मविश्वासू आणि कलाकार श्रीमती संगीताताई या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद असल्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. श्रीमती संगीता सतीश पराडकर यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.